येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
तुमच्या युट्यूबमध्ये आमच्या पुरी, पापड, भाजी
हम्म बनवलेला आहे. हम्म तर या तुम्ही पण सगळे जेवायला आमच्या इकडे.
हा या तुम्ही
लय मस्त मस्त या या पटकन, नाही तर संपल्यावर वालदत बसणार.
मग हा
<laughs> देणार ना आदर्श सगळ्यांना पुरणपोळी देणार ना?
हा हा.
हाय फ्रेंड्स, मी वर्षा तुमचं स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मस्त मजेत राहा आणि माझे नवनवीन ब्लॉग पाहत राहा. तर ज्याप्रमाणे साव श्रावण महिना असतो पवित्र मानला जातो, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना पण व्रत वैकल्याचा आणि पवित्र महिना मानला जातो. कारण मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार असतात, दत्त जयंती असते, त्याच्यानंतर सट असते. तर चंपाषष्टी म्हणजेच आमच्याकडे ना सट म्हणतात. तर आज ना पाच दिवसाचे घट होते, मी तुम्हाला पाठीमागच्या व्लॉगमध्ये सांगितलेलं आहे. आणि आज मग पुरणपोळीचा नैवेद्य बनवायचा आहे आणि सोबतच भरीत रोडग्याचा मान असतो. भा बाजरीचे रोडगे बनवले जातात पहा. तर कसं असतं काय असतं आमच्या इथे ते आज मी सर्व काही तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे आजचा व्लॉग स्किप न करता पूर्ण पहा. पुरणासाठी ना डाळ दोन तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर ही घरची डाळ आहे, खूप लवकर शिजते, आईने मला दिलेली होती. तर तुमची जर डाळ शिजत नसेल लवकर तर त्यामध्ये धारभर तेल टाकायचं आणि गरम पाणी टाकायचं पहा. तर मी थोडंसं हळद पण टाकलेली आहे, त्यामुळे छान पुरणाला रंग येतो. तर कुकरमध्ये मी दोनच शिट्ट्या काढून घेणार आहे आणि नंतर मी पातेल्यात डाळ शिजवणार आहे. तर येळवणी खूप छान निघतं घट्टसर आणि येळवण्याशिवाय आमटीला मज्जाच नाही. तर खूप छान चवदार आमटी बनते. आमच्या इथे ना येळवण्याची आमटी सगळ्यांना खूप खूप आवडते. तर आता डाळ शिजलेली आहे, डाळीला छान चटका देऊन घेऊ आपण. तर मी ना दीड ग्लास डाळ घेतली होती, तर त्याच्या त्याच्यातली काही आमटीला काढलेली आहे आणि मग एक ग्लास मी त्याच्यामध्ये साखर टाकलेली आहे. तुम्हाला जसं गोड आवडतं तसं कमी जास्त तुम्ही साखरेचं प्रमाण करू शकता. आणि आता चटका छान बसलेला आहे. आता शेवटी विलायची पावडर टाकायची, म्हणजे छान त्याची टेस्ट लागते पहा. हे पहा, तर आता हे सर्व पुरण यंत्रातून मी काढून घेते.
आई मला बरे तूप आवडते.
भजे आवडते?
हा.
हे बघ बनवलेत मी, घे. छान आहेत ना? देवासाठी काढून ठेवले तिथे भजे, कुरडई, पापड सगळं काही काढून ठेवलेलं आहे.
आई पापड दे ना मला.
हां देते. ही आमटी बनवलेली आहे छान कटाची. आमच्या इकडे येळवण्याची आमटी म्हणतात पहा. आणि भरीत रोडगा हे पहा मी हे केलेलं आहे. हे रोडगे बनवलेले आहेत, आता शेकून घ्यायचे. इथं भरीत बनवलेलं आहे, हे पहा भात बनवलेला आहे.
नाही.
रोडगे मी आता शेकून घेतलेले आहेत पहा. आणि याच्या खाली ना पुरणपोळीचा एक नैवेद्य असतो, वरती रोडगा, भरीत, त्याच्यानंतर भात, आमटी, कुरडई, दूध, तूप, साखर हे सगळं काही असतं. आणि सासूबाईंनी पोळ्या लाटून दिल्या, त्यानंतर मी शेकून घेतल्या आणि खूप छान टम्म फुगल्या होत्या पोळ्या.
तुम
हां टम्म फुगल्या होत्या एकदम.
<laughs> पुते.
<laughs> तर हे पहा सगळ्या पोळ्या करून घेतलेल्या आहेत. त्या स्वयंपाक झाल्यानंतर मी पूजेला लागले, कारण सासूबाईंना पाच दिवसाचा उपवास होता, पूजा करून जेवायचं होतं. तर परड्या इथे भेटत नाहीत, तर घरचीच होती एक परडी आणि कोटंबा एक भेटला होता. तर पूजा करत आहे पहा. सुरुवातीला पाणी लावलं परडीला, कोटंब्याला, त्याच्यानंतर हळदी कुंकू लावलं परडीला, माळेला, पोताला, सगळ्याला हळदी कुंकू लावून पूजा केली. पीठमीठ घातलं. आता एकाच परडीत मी पाच वेळा पीठमीठ घातलं. त्यानंतर जो कोटंबा होता त्या कोटंब्यामध्ये पाच वेळा मी तांदूळ घातले. पान सुपारीचा विडा ठेवला परडीमध्ये, कोटंब्यामध्ये. त्यानंतर जो नैवेद्य बनवला होता आज सर पुरणपोळी, भरीत, रोडगा, भजे, कुरडई, भात, तूप, साखर सर्व काही नैवेद्य भरलेला होता मी एका ताटात. ते सर्व दाखवला पहा. परडीला नैवेद्य दाखवला, कोटंब्याला नैवेद्य दाखवला. त्यानंतर आजचं जे आहेत आपले मल्हारी मार्तंड खंडेराया त्यांचं पण पूजा करायची होती. भंडारा लावून पूजा केली, त्यांना पण नैवेद्य दाखवला, नमस्कार केला मी. आणि त्यानंतर देव्हाऱ्यामध्ये पण नैवेद्य दाखवायचा होता. तर हे पहा आता देव्हाऱ्यात पण नैवेद्य दाखवूया. तर असा आहे आमचा देव्हारा. ह्याच्या अगोदर पण तुम्ही बघितला असेल. तर नैवेद्य दाखवला, पाणी फिरवलं आणि मनोभावे नमस्कार केला. परडीच्या पण पाया पडले, कोटंबा, परडी, त्याच्यानंतर खंडेरायाच्या सर्वांना नमस्कार केला.
आहोंना सुट्टी नव्हती आणि आदर्श पण नेमका यावेळी झोपला. पहा, लाईट गेलेली होती आणि आता तळी उचलायची होती, तर अभंगने त्याचे दोन फ्रेंड बोलवून आणले होते, अभय आणि अंशू. तर दोघे आणलेले होते. तर अभंगला भंडारा लावून घ्यायला लावलं त्यांना. तो लावत होता भंडारा, टोप्या घातल्या होत्या, खूप क्यूट क्यूट दिसत होते सगळे.
म्हणा की तुम्ही बी.
येळकोट येळकोट.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदीचा जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. टोपी ठेवते तांब्यावर अन तुझ्या अभंग टोपी ठेवते त्या तांब्यावर आणि त्याच्यावर ताट ठेव.
कुठचं तांबा?
खाली तांब्यावर तांब्यावर आणि त्याच्यावर
ते ताटाच्या खाली ता तांबे
तांबे.
हां, त्याच्यावर ठेवते ह्या तसं. हां, पान सुपारी दे त्यांना, साखर दे त्या वाटीतली, राहू दे तसंच ताट बाहेर.
पानं घ्या तुम्ही आता आणि तू साखर दे
साखर द्या मग त्यांना. खाली आहे ते पानं, खाली ती खाली ठेवलेली ती. हां, साखर चौकी त्या वाटीत ठेवली.
साखर कुठे?
वाटीत आहे,
अरे हातावर खायला द्यायची, पानावर कशाला?
डाव्याने उजव्या हातात घ्या.
हां, दे खायला. हां.
आजचा पूर्ण दिवस कामात गेलेला आहे. पुरणपोळीचा नैवेद्य बनवला, तुम्ही पाहिलंच असेल आता. त्याच्यानंतर बाजरीच्या पिठाचे रोडगे बनवले होते, वांग्याचं भरीत, तळी उचलली, परड्या भरल्या, दिवसभर काम होतं. आजचा दिवस असाच गेलेला आहे कामामध्ये. आता थोडासा वेळ भेटलेला आहे. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.